जे आहेत रात्री बारा वाजता उपोषणाला बसणार आहेत आणि या ठिकाणी जरांगे पाटलाचं आमरण उपोषण पुन्हा सुरू होणार आहे. आणि यासाठी आपण पाहू शकतो भरपूर बाहेरगावाहून लोक जे आहेत या ठिकाणी पाटलांना विनंती करायला या ठिकाणी आलेले आहेत की बाबा पाटील उपोषण करू नका, पण पाटील आपल्या निर्णयावर ठाम आहेत. या ठिकाणी की पाटील उपोषण करणारच आहेत. संख्या वाढत चालली आहे. रात्री बारा वाजता उपोषणाला बसणार आहेत, पण या ठिकाणी भरपूर लोक जे आहेत उपस्थित आहेत. पुन्हा एकदा अंतरवाली सराटीमध्ये आमरण उपोषण. पुन्हा मंडप उभारला गेला अंतरवालीमध्ये. पुन्हा होणार उपोषण अंतरवाली सराटीमध्ये. आपण आहोत आत्ता लाईव्ह अंतरवाली सराटीमध्ये आणि आज रात्री बारा वाजता जरांगे पाटील याच ठिकाणी जे आहे उपोषणाला बसणार आहेत. सर्व जे मावळे आहेत लांबून लांबून या ठिकाणी पाटलांना विनंती करायला आलेले आहेत की पाटील तुम्ही उपोषणाला बसू नका, पण पाटील त्यांच्या निर्णयावर ठाम आहेत. जरांगे पाटलांचं आमरण उपोषण या ठिकाणी होणारच आहे आणि पाटील उपोषणाला बसणारच आहेत. हे तेच ठिकाणी आहे त्या ज्या ठिकाणी जरांगे पाटील उपोषण बसले होते. आणि आता आपण लाईव्ह येऊया जेव्हा जरांगे पाटील उपोषणाला बसतील रात्री. धन्यवाद. एक मराठा लाख मराठा सहा कोटी मराठा.
कोण नाही माझं. वर आहे, वर वमा सापड.